हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं तिसऱ्या व्लॉगमध्ये. आज आम्ही निघालो आहे आमच्या मूळ घरी म्हणजेच कासार कोळवणला. आधी आम्ही आलो होतो देवरुखला. सो आमचा गणपती स्थापना आणि सगळा गणेशोत्सव जो काही आहे तो आम्ही कासार कोळवण. हाय, कुठे चाललो बाबू? गावी?
काय
कासार कोळवणला. हम्म सो आम्ही तिथे जातोय आणि आज आम्ही गणपती बाप्पाचं आगमन करणार आहोत. आज आम्ही बाप्पाचं डेकोरेशन पण करणार आहोत. ॲज युजल आदल्या दिवशीच करतो आणि आणि पण काही गण गणेशोत्सवाची तयारी करणार आहोत. सो पुढे व्हिडिओ नक्की बघा. का
आम्ही चाललो.
कुठे बोर चालली?
असं
कासार कोळवण कोळवण. हो.
गाडीत बसले बसल्या पहिले तीन मिनिटच व्हिडिओ
Ganpati Bappa. शर्वी, हे एवढं सगळं सामान घेऊन चाललीस तू? हो, खूप सामान खूप आहे ना?
माझ्या पहिल्या आणि दुसऱ्या व्लॉगला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिलात. खूप छान छान कॉमेंट्स तुम्ही केल्यात. मला बरेच जणांचे मेसेजेस आलेत, कॉल्स आलेत आणि सगळ्यांना खूप कुतूहल पण वाटलं आणि चांगलं पण वाटलं की मी असं काहीतरी सुरू केलं नवीन. मला पण खूप मस्त वाटते, खूप मोटिवेशनल फील होतं आणि एन्करेजमेंट मिळाली आहे आणखी व्हिडिओज करण्यासाठी. सो तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. पण तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये टाका. मला तुमच्या सगळ्यांचे मेसेजेस वाचायला खूप मस्त वाटतं. प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली मला रिप्लाय करता येत नाही आहे, पण हा एक मेसेज त्या सगळ्यांसाठी आहे ज्यांनी कॉमेंट्स केल्यात की खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं. असंच प्रेम राहू देत आणि अशीच साथ कायम ठेवा आणि पुढचे व्हिडिओज नक्की बघा. सो आता आपण देवरुखमधून वळलो आहेत कासार कोळवणच्या रस्त्याला. तुम्ही घर बसल्या सुंदर असा गावच्या रस्त्याचा आनंद इथे घेऊ शकता. मस्त हिरवीगार शेतं अशी तुम्हाला बघायला मिळते. असं सुंदरसं ओढे आहे तिथे. थांबा एक मिनिट, ह्या बाजूला पण आहे. हे बघा आमच्या वाटेत कोण आलंय. शर्वी कोण आहे? शर्वी कोण आहे? हम्मा खूप आहेत. हे आहे आमचं ग्रामदैवत श्री सांबा मंदिर. इथे सगळं होळी वगैरे इथेच साजरी केली जाते आणि सुंदरशी शेतं तुम्ही बघू शकता.
आता आम्ही पोचलोय आमच्या कासार कोळवणच्या घरी. सो आता ह्या पुढचे काही दिवस आहेत ते सगळे व्हिडिओज तुम्ही इथेच इथलेच बघणार आहात. खूप सुंदर आवार आहे इथे. सो त्या सगळ्याची सगळ्याची माहिती असणारा एक व्हिडिओ मी करेन. आज नाही करणार आहे कारण आज ऑलरेडी गणपतीच्या तयारीची भरपूर गडबड असणार आहे सगळी, पण सुंदर आहे सगळं. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करूया.
नाईट ड्युटी करून झोपलाय आता.
शर्वीचं स्वागत होतंय गावच्या घरी. हे आहे आमचं कासार कोळवणचं घर. आबा घेऊन गेलेत शर्वीला. अरे वा, इथे आमचा गणपती बसतो. सो रात्री आम्ही डेकोरेशन करू आणि घराची आज आपण आधी तयारी करूया गणपतीच्या आगमनाची. सो आत्ता आम्ही आलोय देवरुखला. भोंदे यांची गणेश मूर्ती कार्यशाळा आहे. सो तिकडून आता आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घेणार आहोत. सो तुम्ही बघू शकता की आमच्यासारखे अनेक जणं आज बाप्पाची मूर्ती घ्यायला आलेत. सगळीकडे उद्यासाठी खूप जय्यत तयारी सुरू आहे. सो वातावरणच एकदम खूप मस्त झालं आहे. सो आता आम्ही निघालो आहे. आम्ही इथून जाणार आहोत आमच्या घरी कास कासार कोळवणला. तिकडेच आम्ही गणपती बाप्पाची स्थापना करून गणेशोत्सव साजरा करणार आहोत.
सोडा. थांब थांब, त्याला येऊन दे. ओके. पकडू. हां.
जा. जा.
Ganpati Bappa
Morya.
Morya.
या सावकाश. खालून तुम्ही हात लावायला जायचं आहे. सरळ खाली पायरीवर उभे राहा जरा.
इथं उभे राहा.
असू दे, असू दे.
बाप्पाला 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 नमक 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 बाप्पा नमक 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 डोकं टिक डोकं टिक. हम्म. बाप्पाला ना Ganpati Bappa
बोल बाप्पा, Ganpati Bappa.
Morya.
बोल तू मोरया बघ. हा.
कोण आलंय?
वर बघ.
कोण आलं?
उलट झालं.
बाप्पा.
हे आधी मध्ये ठेवूया आणि मग एका साईडला.
त्या साईडला आम्ही.
इकडे अर्धा प्लेट इकडे करा. बस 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 बस.
आता आम्ही सुरुवात करतोय गणपती डेकोरेशनला. सो उद्या गणपती बाप्पा येणार आहेत. आम्ही मुंबईवरूनच सगळं सामान घेऊन आलो होतो. सो आता त्या हिशोबाने सगळं आता सगळेजण मिळून जेव्हा डेकोरेशनसाठी एकत्र येतो तेव्हा तो एक वेगळाच आनंद असतो. तुम्ही बघू शकता की सो आम्ही हे सगळं करतोय आता. तसं तर शर्वीचा हा दुसरा गणेशोत्सव आहे, पण मागच्या वर्षी ती अगदी मला वाटते सात आठ महिन्यांची वगैरे होती. त्यामुळे या वर्षीचा गणेशोत्सव ती खूप एन्जॉय करते. सो ओव्हरऑलच सगळं वातावरण तिला पण मजा येते. खूप सुंदर झालं डेकोरेशन आणि आम्ही सगळेच जण अशी आता उत्सुक आहोत उद्यापासून होणाऱ्या गणेशोत्सवासाठी. आणि खूप छान वातावरण तयार झालं आहे.
स्नेहा, इकडे दे एक अजून एक.
ऑलमोस्ट संपूर्ण डेकोरेशन आता झालेलं आहे. सगळ्या गोंड्याच्या माळा वगैरे लावून, तोरणं वगैरे लावून. तर फक्त लाइटिंग्स करायच्या बाकी आहेत. बाकी एव्हरीथिंग is ready. Decoration करून सगळेजण दमले तर पूर्वा सगळ्यांना मस्त चहा आणि कॉफी देते. तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट दाखवते, या. सो ही आहे आमच्या गणपतीच्या साहित्याची स्टोरेज, साहित्याचं स्टोरेज. सगळं जे काही सामान, हां स्टोर रूम, पण सगळं देवाचं साहित्य हे सगळं इथे ठेवलेलं असतं.
स्टोर रूम.
काय करताय तुम्ही?
ढोलकी आरतीसाठी.
डोल. ओके, मग हे सगळं गणपती गेल्यानंतर पुन्हा जागेवर.
हो, वर्षभर त्याची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे.
बरोबर.
चले सहा वाजले. झालं रेकॉर्ड.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आम्हाला बरंचसं अजून गणपतीचं डेकोरेशन करायचं बाकी आहे आणि तयारीसुद्धा बाकी आहे. उद्या आपल्या बाप्पाची स्थापना होणार आहे आणि उद्यापासून आपला गणेशोत्सव सुरू होणार आहे. सो पुढचा ब्लॉग नक्की बघा. उद्याच्या दिवसाभरामध्ये आम्ही काय काय करणार आहोत ते सगळं पुढच्या ब्लॉगमध्ये येणार आहे. So stay tuned. Subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा पुढचे व्हिडिओज बघण्यासाठी. आवडला असेल आजचा ब्लॉग तर नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे कॉमेंट्समध्ये मला कळवा. तोपर्यंत बाय.